चर्चा सुरू आहे की तुम्ही निवडणूक
हे चाळे फडणवीस साहेब तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, तुम्ही करू नका. हे असले व्हिडिओ व्हायरल कर, तुमचे ते कोणता I T आहे त्याच्याकडे दी, ते काय म्हणते एडिट कर, कुठं रेकॉर्डिंग आण ती दी, हे चाळे तुम्हाला शोभत नाही, तुम्ही करू नका आणि माझ्या नादी लागू नका. नसलेलं तुमचं काय म्हणतात ना, तुम्हाला आता कुणीच खेटलं नसेल, नसल्याला तुमचा कार्यक्रम वाजून घेता आणि तुम्ही माझ्या नादी लागू. तुम्हाला
jarangepatil Devendra Fadnavis यांच्यावर चांगलेच भडकले. Devendra Fadnavis तुम्ही माझ्या नादी लागू नका, नाहीतर तुमचं राजकीय करिअरच संपवून टाकू, असं म्हणत jarangepatil यांनी Devendra Fadnavis यांच्यावर चांगलीच जोरदार टीका केली. पहा व्हिडिओ.
झालं रस्त्यावर झुंजतोय आणि सरकार जाणून बुजूनच देत नाही येत मागण्या आमच्या, त्यामुळे आमच्या पुढे तोच पर्याय आहे. आम्ही सुद्धा एकवटणार आहेत. जर आजच्या कॅबिनेटमध्ये नाही घेतलं तर आम्ही सुद्धा बैठक लावणार आहेत. आजच्या कॅबिनेटमध्ये त्यांनी जर सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी ठरलेले जे पाच सहा मुद्दे ते जर नाही घेतले, गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी जर नाही घेतले, गृहमंत्री तर द्वेष करण्यासारखंच बोलायला लागले, तर मात्र आम्ही सुद्धा मराठा समाजाची बैठक बोलून पुढची दिशा ठरवणार.
एका दिवसात दोनशे पासष्ट जी आर पारित होत आहे, मात्र तुमचा तुमच्या विषयाचा जी आर पारित होत.
द्वेष, मराठ्यांविषयी असणारा आकश द्वेष, मराठ्यांचे लेकरं मोठे नाही झाले पाहिजे, त्यांच्या अन्नात माती घालायची, विष घालायचं, हे सरकारकडून सध्या काम सुरू आहे. आणि हे जर खोटं असलं, मी म्हणतोय हे सरकार विष घालवतंय, मराठ्यांविषयी द्वेष आहे, खोटं आहे मी म्हणतोय ते, द्या आजच्या कॅबिनेटमध्ये अंमलबजावणी, आजच्या कॅबिनेटमध्ये अंमलबजावणी द्या. कॅबिनेट झाली का नाही झाली हेही मला आणखीन माहित नाही, पण आज ते कॅबिनेट घेणार आहेत ही पक्की खात्री आहे. मग आज जर तुम्ही कॅबिनेट घेणार आहेत तर आजच्या कॅबिनेटमध्ये तुम्ही मराठ्यांविषयीचं सगळ्या सोयऱ्यांचं, हैदराबादच्या गॅजेटचं जे आपले पाच सात विषय ठरलेले आहेत बॉम्बे गव्हर्नमेंटच्या गॅजेट्सचं, ते घेऊन टाका. तुम्ही बाकीचे जे आर काढताय आणि आमच्या काढताय, याचा अर्थ द्वेष आहे, तुम्हाला मराठ्यावर अन्याय करायचा, मराठा मात्र आता सहन नाही करणार. नाही म्हणजे नाही. आम्ही बैठक लावणार आहेत, आम्ही हजार दीड हजार एकरवर कार्यक्रम घेणार आहेत.
पाटील, आज साडेतीन वाजता आचारसंहिता डिक्लेअर होण्याची शक्यता आहे. त्यात तुम्ही म्हटलं होता की जोपर्यंत मराठा आरक्षणाचा विषय निघ- संपणार नाही तोपर्यंत लोकसभेची निवडणुका घेऊ घेऊ देणार नाही. मात्र आता त्याच काही पक्षाकडून मी मराठा मी मराठा समाजाच्या आंदोलनात पूर्वीपासून सामील आहे, मात्र माझा उमेदवार मराठा म्हणून असा प्रचार केला जातो.
हे बघा, मी त्याविषयी सांगितलं होतं आचारसंहिता लावणार नाहीयेत, कारण आशा होती की मराठ्यांविषयी राजकारण करणार नाही. आता राजकारण करायला लागले सत्ताधारीच, मराठ्यांविषयी द्वेष करायला लागले, परंतु आणखी ना आम्हाला आशा आहे आज तरी की ते आचारसंहिता लावणार नाहीत. अगोदर ही ज्वलंत प्रश्न ही सोडवतील किंवा आजच्या कॅबिनेटमध्ये सोडवतील. आणि ते कोण काय म्हणतंय मी मराठा आणि कोण उमेदवार सगळ्याला कळणार आहे. थोडं थांबा, कोण मराठा आणि कोण उमेदवार म्हणतंय ते कोण मला तर माहित नाही, पण काय मी मतदार आणि मी मराठा उमेदवार सगळं बराबर हिशोब बनणार. झाले गेले साहेब ते दिवस, पहिला मराठा नाही राहिला आता, स्वतःच्या लेकरासाठी मराठा. आणि त्यांचे डोळे उघडलेले, ते म्हणते दाटून, खरं सांगतो मी तुम्हाला, हा त्यांचे डोळे उघडलेले आहेत आता, त्यांनी डोळे लावून घेतलेले नाहीत. कारण त्यांच्यावरून काय ते कोंबड्यावर झाप झाप ठेवायचे पहिल्यांदा, झाकून ठेवायचे, तसे काय आता झाप टाकलेले नाहीये, ते असे खालून खालून डुकून बघते, त्यांच्या ध्यानात आले पहिला मराठा नाहीये. ते आत्ताच बोंबलले होते, दहा टक्के आरक्षण दिल्यामुळे मराठा समाज आमच्या मागे खुशी, त्यांनी बघितलं. आता आताही लाख लाख दीड दीड लाख आहेत, कुठे वीस हजार आहेत, कुठं दहा हजार आहेत, कुठं लाख दीड लाख लोक आहेत आज बी. जसं गाव असत तशी लोकसंख्या आहे आज पण. लोक हटत नाहीत, त्यांना कळण कोणचा उमेदवार मराठा आणि कोणचा मराठा मतदार. यांनी फक्त आजच्या कॅबिनेटमध्ये घेऊ नये, यांनी मराठ्यावर अन्याय करावा, सगळ्या स्वारीची अंमलबजावणी करून मराठा काय असतो याला झटका कळत.
प्रकाश आंबेडकरांनी प्रकाश आंबेड प्रकाश आंबेडकरांनी एक वक्तव्य केलंय, ते सोशल मीडियावर व्हायरल होतंय की तुमचे एक ऑडिओ व्हिडिओ क्लिप व्हायरल केले जाणार आहे.
जर आज अंमलबजावणी झाली नाही,
नेमकी ही व्हिडिओ क्लिप काय?
काय माहित हो काय करतोय ते, कसं कवर घाबरतोय कोणाला माहित. क्लिप आणीन क्लिप आणीन. ते प्रकाश आंबेडकर साहेब मागेही म्हणले होते की ते विष घालणार आहेत सलाईनमधून म्हणजे, आणि त्यांना आताही काहीतरी माहिती मिळाली, अं कुठं क्लिप व्हायरल करणारे आणि काय काय करणारे म्हणले त्याला, ईडी हा एडिटिंग करणार आहेत, याचं तोंड त्याला जोडेव, त्याचं मुंडकं त्याला जोडेव, रेकॉर्डिंग आणणार आहे जणू कुठून.
एडिटिंग,
आणि फडणवीस साहेबांचं काम आहे. फडणवीस साहेबांनी इतक्या खालच्या विचाराचा एवढा मोठा गृहमंत्री माणूस, एवढा मोठ्या पक्षाचा लीडर, चिल्लर चालेल. मला काय होईन त्यांनी, मला काय होईन त्यांनी व्हिडिओ केला काय, मी मी हटत नाही. तुम्ही व्हिडिओ करा, जेलमध्ये टाका, एस I T लावा, एस I टीला नाही जुळलं तर ती ईडी आणा, तिला नाही जुळलं सीबीआय आणा, तुम्हाला काय आणायचं आणा. मी जेलमध्ये सडन पण आरक्षण घेतल्याशिवाय फडणवीस साहेब सुट्टी नाही. मी जातीला फसून जातीशी गद्दारी करून माझी इमानदारी विकू शकत नाही, माझी जात माझ्या स्वार्थासाठी मी नाही विकू शकत. तुम्हाला सुट्टी नाही. तुम्ही व्हिडिओ व्हायरल करा नाही तर काय करा, काय याचं व्हिडिओ काय याचं काय बनवतो, काय बनायचं बनव, त्या टायमाला बघू काय असेल, त्या टायमाला बघू, आणि तुम्हाला मराठा बी त्या टायमाला काय ते सांग.
जर आज अंमलबजावणीचा विषय झाला नाही कॅबिनेटमध्ये तर जी सभा होणार आहे एक हजार एकरमध्ये ती कुठे होणार आहे, कशी होणार, ठिकाण ठरलं?
नाही आता ते हो द्या ना. जर यांनी आमच्यावर अन्याय केला, आज अंमलबजावणी नाही केली आणि आचारसंहिता जर लावली तर मात्र आम्ही आमची बैठक अगोदर बोलवणार आहे महाराष्ट्रातली, त्याच्यानंतर आम्ही सभेचे ठिकाण आणि ती वेळही ठरवणार. हे दोन वेगळे वेगळे मुद्दे आहेत, पण बैठक आम्हाला वेगळ्या कारणासाठी घ्यायची जाहीरच, आणि कार्यक्रमाचा विषय तो सुद्धा त्याच बैठकीत होईल, पण तो वेगळा विषय. आणि तो व्हिडिओचा जो विषय म्हणले तुम्ही, हे सगळं देवेंद्र फडणवीस साहेबांचे कार्यकर्ते असं माझे यांनी सांगितलंय आंबेडकर सरनी, की हे सगळे त्यांचे, त्यांचा कोणता शील असतो ते ते बनवणार, खूप लांबूनच्या लोकांना देणार, तुमची बदनामी करणार. मी माझ्या समाजाच्या कल्याणासाठी लढतोय म्हणून हे बदनामी करणार काय त्यांची त्यांना माहिती आहे कशाची रेकॉर्डिंग घेती आणि व्हिडिओ बी कशाचे, दोन्ही गोष्टी त्यांना माहिती आहेत. पण समाज मग देवेंद्र फडणवीसला कळण काय असतं. दुसऱ्याची बदनामी केल्यावर स्वतःच काय होतं मग देवेंद्र फडणवीस साहेबांच्या लक्षात येईल. आता मात्र आयुष्यातली ही मोठी चूक आहे. आणि ते ते बदगे कार्यकर्ते ते ते भंगार कामाला लावित घेण्या देण्याचे, त्याच्याकडे व्हिडिओ दी, याच्याकडे रेकॉर्डिंग दी, तिकडे त्यांना खाऊ पिऊ घाल, ते मागचे बी त्यांनीच नेलेले. फडणवीस साहेबांचंच कार्य आहे हे सुद्धा. मागचं सुद्धा इथून पुढे तरी फडणवीस साहेब तुम्हाला या प्रेसच्या माध्यमातून सांगतो, तुम्ही ह्या चुका करू नका. पुढे प्रेसला बसव, ह्यो फोड्यो त्यो फोड्यो, आमचा पोरग फोड्यो, त्याला नेऊन तिथं मीडियात बोलायला लाव, हे चालेल फडणवीस साहेब तुम्हाला प्रामाणिकपणा सांगतो, तुम्ही करू नका. हे असले व्हिडिओ व्हायरल कर, तुमचे ते कोणता I T C त्याच्याकडे दी, ते काय म्हणते एडिट कर, कुठं रेकॉर्डिंग आण ती दी, हे चाळे तुम्हाला शोभत नाही, तुम्ही करू नका आणि मया नादी लागू नका. नसलेलं तुमचं काय म्हणतात ना, तुम्हाला आता कुणीच खेटलं नसेल, नसल्याला तुमचा कार्यक्रम वाजून घेता आणि तुम्ही माया नादी लागू. तुम्हाला एकच पर्याय, अंमलबजावणी देणे, गोडी गुलाबीनं आंदोलन हाताळणे. तुम्ही दादागिरी गैरवापर करायचा प्रयत्न करता, बदनाम करायचा व्हिडिओ टाकून करता. मला बदनाम करून संपवणार तर राजकीय करिअर तुमचा आम्ही मराठी पूर्ण संपवणार, हे शब्द आहे आपला तुम्हाला आज.
पाटील, अ, अनेक ठिकाणी सोशल मीडियावर चर्चा सुरू आहे की तुम्ही निवडणूक
हे चाळे फडणवीस साहेब तुम्हाला प्रामाणिकपणा सांगतो, तुम्ही करू नका. हे असले व्हिडिओ व्हायरल कर, तुमचे ते कोणता I T C त्याच्याकडे दी, ते काय म्हणते एडिट कर, कुठं रेकॉर्डिंग आण ती दी, हे चाळे तुम्हाला शोभत नाही, तुम्ही करू नका आणि मया नादी लागू नका. नसलेलं तुमचं काय म्हणतात ना, तुम्हाला आता कुणीच खेटलं नसेल, नसल्याला तुमचा कार्यक्रम वाजून घेता आणि तुम्ही माया नादी लागू. तुम्हाला एकच पर्याय, अंमलबजावणी देणे, गोडी गुलाबीनं आंदोलन हाताळणे. तुम्ही दादागिरी गैरवापर करायचा प्रयत्न करता, बदनाम करायचा व्हिडिओ टाकून करता. मला बदनाम करून संपवणार तर राजकीय करिअर तुमचा आम्ही मराठी पूर्ण संपवणार, हे शब्द आहे आपला तुम्हाला आज.
पाटील, अ, अनेक ठिकाणी सोशल मीडियावर चर्चा सुरू आहे की तुम्ही निवडणूक.